लोकसभा उमेदवारीबाबत मला उद्धव ठाकरेंनी शब्द दिला आहे, याचा साक्षीदार मातोश्री असून कोणत्याही परिस्थितीत सांगलीची लोकसभा निवडणूक आपणच लढवणारच आणि ती जिंकणार असा विश्वास डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेनेचे संभाव्य उमेदवार चंद्रहार पाटलांनी व्यक्त केला. त्याबरोबरच चंद्रहार पाटलांबरोबर लढताना विचाराने लढा, दुसऱ्या कोणत्याही भानगडीत पडू नका, आपण कुठेच तुम्हाला अडवणार नाही आणि कमी पण पडणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी विरोधकांना देत सांगली लोकसभा लढवणार आणि जिंकणार असेही पुन्हा एकदा चंद्रहार पाटलांनी जाहीर केले आहे. मला आदेश असल्याने फारसं बोलता येणार नाही, मात्र मी फार काळ शांत राहू शकत नाही, कारण आता पैलवान आणि शिवसेना एकत्र आले आहेत, त्यामुळे चंद्रहार पाटलांशी लढताना विचार करून लढा असे आवाहन त्यांनी दिले. पैलवान चंद्रहार पाटलांच्या शिवसेना उबाठा पक्ष प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा ठाकरे गट शिवसेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा सांगलीवाडीत पार पडला. या मेळाव्यात चंद्रहार पाटील बोलत होते. यावेळी संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हा प्रमुख संजय विभुते यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
परत विचारानं बापूने निरोप दिलेला आहे, माझ्या वतीने निरोप निरोप दिलेला आहे, सगळ्यांनाच निरोप दिलेला आहे. बरोबर बापू? चंद्रहार पाटलाच्या समोर लढत असताना विचारानं लढा, पण दुसऱ्या कुठल्या भानगडीत पडू नका, कारण ते आम्ही कुठंच तुम्हाला आवरणार नाही, कुठल्याही गोष्टीत तुम्हाला कमी नाही. त्यामुळं ह्या गोष्टीची आपण पण पालन करू. आपल्याला आज जो विश्वास दाखवला आहे आदरणीय उद्धव साहेबांनी, त्या विश्वासास कुठेतरी आपण पात्र होऊया. आजपर्यंत सांगली लोकसभा कधीही शिवसेना लढवलेली नाही, पण आज आपण महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या मदतीनं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्या मदतीनं आज मला आत्मविश्वास आहे की शंभर टक्के आपण ही जागा जिंकू आणि उद्धव साहेबांनी जो विश्वास आपल्यावर दाखवला आहे त्या विश्वासास आपण पात्र राहू. सर, मला आपण परवा मातोश्रीवरून आल्यानंतर अनेक जणांनी समक्ष बोलवून घेतलं, म्हणजे अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, बीजेपीच्या लोकांनी सुद्धा बोलवून घेतलं. दिलाय उद्धव साहेबांनी शब्द दिलाय, राऊत साहेबांनी शब्द दिलाय, पण मध्यस्थी कोण आहे म्हणले, कोणतरी असेल असा खमक्या माणूस की ज्याच्यामुळं हा शब्द शंभर.